आज दिनांक एकोणतीस मार्च रोजी सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं जिजाऊ सृष्टीच्या याच मैदानावर सत्ताधारी असू देत किंवा विरोधक असू देत यांच्याकडनं ज्या पद्धतीनं मनोजदादा जरांगे पाटील हे वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनाची भूमिका मांडत असताना सत्ताधारी मंडळी कुठल्याही पद्धतीनं आरक्षणाच्या या भूमिकेला समर्थन किंवा सक्षमपणे कुठलंही पाऊल उचलत नसल्यामुळं ज्या पद्धतीनं आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादांनी सांगितलं की एका लोकसभेमध्ये एक उमेदवार हा अपक्ष या रीतीनं आपण उभा करणार आहोत, त्या अनुषंगानं आजची ही महत्त्वपूर्ण नांदेड लोकसभा मतदारसंघातील तमाम सकल मराठा बांधवांची ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. काही क्षणामध्ये या बैठकीला सुरुवात होईल. आपण पाहत असाल जिजाऊ सिटी सिडको या ठिकाणी भव्य अशा पद्धतीचा मंडप आपल्याला पाहायला मिळतो आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघातील अनेक विधानसभा मतदारसंघ असेल त्या त्या भागातील सर्व सकल मराठा समाज बांधव या ठिकाणी बैठकीला येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. काही वेळामध्ये या ठिकाणी बैठकीला सुरुवात होईल आणि त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांचं मत, सकल मराठा बांधवांचं मत घेऊन सर्वानुमते जो कोणता उमेदवार आपण जे काही निवडणार आहोत तो जे जे उमेदवार इच्छुक असतील त्यांची मरा मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे ती नावं पाठवली जातील. त्यानंतर सर्वानुमते नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी एक उमेदवार निश्चित केला जाईल आणि त्यानंतर विरोधक असू देत किंवा सत्ताधारी असू देत हे आपल्याला कधीही आरक्षण देणार नाही, त्यासाठी आपल्यालाच मैदानात उतरावं लागेल. ही भूमिका मनोजदादांनी घेतलेली आहे आणि त्याच या हाकेला ओ देत या ठिकाणी सर्वत्र महाराष्ट्रामध्ये सर्वच्या सर्व ठिकाणी एक उमेदवार एक लोकसभा असा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की सकल मराठा समाज बांधवाचे पदाधिकारी कार्यकर्ते असतील, त्यासोबतच इतरही कोणी समाजाचे असतील तर त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी लोकसभेनिहाय आपण उमेदवार देणार आहोत. त्यामुळं आजच्या या बैठकीला एक वेगळ्या पद्धतीचं स्वरूप आहे. सर्व निवडणूक विभागाचे जे काही नियमावली असतील त्या नियमावलींचं काटेकोरपणे पालन करून सर्व परवाने घेऊन या ठिकाणी सकल मराठा समाज बांधव नांदेड जिल्ह्याच्या वतीनं ही बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. काही वेळामध्ये या बैठकीला या ठिकाणी सुरुवात होईल. Ekvrutta न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.